नमस्कार, मी पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, सिन्नर पोलीस स्टेशन. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सिन्नर शहरातील तमाम भगिनींना मी नम्र निवेदन करू इच्छितो की मागील काही महिन्यामध्ये 5 ते 6 चेन स्नॅचिंगचे प्रकार सिन्नर शहरामध्ये घडलेले आहेत. तसे गुन्हे सिन्नर पोलीस स्टेशनला दाखल आहेत. त्यापैकी जवळपास 3 चेन स्नॅचिंगचे गुन्हे डिटेक्ट करण्यामध्ये आम्ही यश मिळवलेलं आहे. मात्र हा प्रकार वारंवार होताना दिसत आहे. पूर्वीच्या वेळेस हा दिवसभरात चेन स्नॅचिंगचे प्रकार घडत होते, मात्र बऱ्यापैकी आम्ही पॅट्रोलिंग वाढवल्यामुळं आता हे प्रकार सकाळी मॉर्निंग वॉकला किंवा सायंकाळी जेवणानंतर शतपावली करणाऱ्या महिलांच्या बाबतीमध्ये घडून येत आहेत. याच्यामध्ये प्रामुख्यानं हे जे चोरटे आहेत त्याच्यामध्ये एकटी महिला, वयस्कर महिला हिला एकटं गाठून तिच्या गळ्यातील चैन हिसकावण्याचे हे प्रकार त्या ठिकाणी दिसून येत आहेत. म्हणून मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करतो की शक्यतो एकट्यानं जाणं टाळावं, मॉर्निंग वॉक असो किंवा इव्हनिंग वॉक असो. विशेषतः महिलांनी गळ्यामध्ये मौल्यवान दागिने यावेळेस वापरू नयेत अशी विनंती आहे, किंवा डुप्लिकेट दागिने वापरावेत. आणि समजा ओरिजिनल दागिने वापरायचे असतील तर मग एखादा स्कार्फ त्याच्यामध्ये तुम्ही ठेवावा किंवा दागिने कपड्याच्या आतील बाजूस ठेवायचे, जेणेकरून या चोरट्यांची दृष्टी त्याच्यावर पडणार, चोरट्यांच्या दृष्टीला ते येणार नाहीत आणि आपल्या मौल्यवान दागिन्यांचं संरक्षण त्या ठिकाणी होईल. सिन्नर पोलिसांच्या माध्यमातून अशा चोरट्यांचा तपास करण्याचा आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. मात्र यापुढील काळामध्ये अशा पद्धतीची घटना होऊ नये याकरता नागरिकांनी सुद्धा याच्यामध्ये प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे, पोलिसांना मदत करणं गरजेचं आहे. एखादा घटना, एखादा संशयित आपल्याला आढळून आल्यास डायल 112वर आपण कॉल केल्यास त्वरित पोलिसांची मदत आपल्याला मिळू शकते. धन्यवाद.